भाजपच्या आमदारांनी मारहाण केली तरी त्यांचे निलंबन केले जात नाही, सुषमा अंधारे. पुण्यातील भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar गटाचे पदाधिकारी राजीव सातव यांना कानशिलात लगावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा सगळा प्रकार उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत घडलेला आहे. यानंतर सुनील कांबळे यांनी मारहाण केली नसल्याचं सांगत सर्वासर्व केली जाते. आता शिवसेना ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सुनील कांबळे यांच्यासह भाजपवर टीका केली आहे. पुण्यातील ससून रुग्णालयात विविध वॉर्डचं उद्घाटन ajitpawar यांच्या हस्ते झालं. यावेळी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, खासदार सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार रवींद्र धंगेकर, भाजपा सुनील कांबळे उपस्थित होते. त्यावेळी मंचावरून खाली उतरत असताना कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला त्यांनी कानशिलात लगावली. यापूर्वी कांबळेंनी सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajitpawar गट वैद्यकीय कक्षाचे पदाधिकारी जितेंद्र सातव यांना देखील कानाखाली मारल्याची घटना घडली होती. यावर सुषमा अंधारे म्हणाल्या, सुनील कांबळे वादग्रस्त वक्तव्य आणि दादागिरीसाठी प्रसिद्ध आहेत. दोन वर्षापूर्वी पुणे महापालिकेतील महिला अभियंत्याला अत्यंत अभद्र भाषेत सुनील कांबळे यांनी शिवीगाळ केली होती. तर बिल्डरच्या फायद्यासाठी आनंदनगर येथील रहिवाशांना सुनील कांबळे यांनी दमदाटी केली होती. आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत कांबळेंनी दादागिरी केलेली आहे. पहिल्याच प्रकरणात कांबळेंना समज देत कारवाई झाली असती किंवा निलंबन झाले असते तर पुन्हा असे करण्याची त्यांना हिंमत झाली नसती.
भाजपचे आमदार सुनील कांबळे हे सातत्याने आपल्या वादग्रस्त वक्तव्यांच्यासाठी, अर्वाच्य भाषेसाठी आणि दादागिरीसाठी कुप्रसिद्ध आहेत. दोन वर्षापूर्वी आमदार सुनील कांबळे यांनी पुणे महापालिकेच्या एका महिला कार्यकारी अभियंत्यांशी अत्यंत अभद्र आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेली. एक वर्षापूर्वी याच आमदार सुनील कांबळेंनी पुण्यातल्या आनंदनगर झोपडपट्टीतील सगळ्या रहिवाशांना बिल्डरशी संगनमत करून बिल्डरचा फायदा करून द्यायचा म्हणून चक्क दमदाटी केल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. आणि त्याच आमदार सुनील कांबळेंचा आजचा हा चक्क सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दादागिरीचा हा व्हिडिओ, याचा अर्थ असा आहे की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती, त्यांच्यावर कारवाई झाली असती, किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते, तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती. मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही. उलट भाजपचे आमदार असतील तर त्यांनी खुशाल अधिकाऱ्यांना मारहाण करावी, हातपाय तोडावेत, पत्रकारांना जीवे मारण्याच्या धमक्या द्याव्यात, महिला अधिकाऱ्यांशी अभद्र भाषा वापरावी आणि त्यांच्या जवळचे काही चाटुकारी करणारे अधिकारी असतील तर अशा अधिकाऱ्यांच्या मुलांनी दुसऱ्यांच्या लेकीबाळींना वाहनाखाली चिरडावे आणि त्यांना गृह खाते मात्र काहीही करणार नाही. ही सध्याची भाजप शासित या सरकारची तरा आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.